नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर ऑक्टोबरमध्ये आता देशांतर्गत बाजारात कोणत्या दरावर करायला पाहिजे कांद्याची विक्री. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या दरावर करायला पाहिजे कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचे जर जाणून घ्यायचे असेल अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलेले नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या दरावर करायला पाहिजे कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे ती सरासरी दर पातळी बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर आपण सर्वांनी ऑक्टोबर महिन्याचं एकूण या ठिकाणी गणित बघितलं तर ऑक्टोबर महिन्यात उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात येणार व जो खरीप हंगामातील कांदा आहे तो मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी येणार. आणि दुसरीकडे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारातून कांद्याची मागणी वाढताना दिसणार. या सर्व घडामोडींचा विचार केला तर ऑक्टोबर महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात आपल्याला गॅप निर्माण होताना दिसणार. हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला चांगली तेजी प्रदान करू शकतो आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला दोन हजार व त्यानंतर पंचवीसशे पर्यंत सुद्धा महिना अखेरीपर्यंत पोहोचताना दिसू शकतो.
मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्री कोणत्या भावावर करायला पाहिजे? एक तर आपण लो क्वालिटीचा कांदा हा विकून टाकावा, चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे तो दिवाळीनंतर विक्रीस काढावा, जेव्हा कांदा बाजारभाव कमीत कमी दोन हजाराला क्रॉस करतील. मग आपण दोन हजाराच्या आसपास कांदा तिथं विका आणि शिल्लक राहिलेला कांदा आणखीन तेजी आल्यानंतर विक्री केला तर आपला होईल खूप खूप फायदा. तर ही होती मित्रांनो आपल्या प्रश्नांची उत्तरे. जर आवडली असतील तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.